गटाचा निकाल आपल्या आताच हाती आलेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे सुमित काते आहेत, त्यांनी एकंदरीतच पाहिलं तर अ, रा- राष्ट्रवादीचे किशोर जैन यांचा दारुण पराभव आहे जो या ठिकाणी झालेला आहे. आपल्यासोबत अ, भरपूर पाहू शकतो या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत. अ, आपण पाहायला गेलं तर त्यांनी वन साइड वन साइड ही संपूर्ण श- जी सीट आहे ती काढली आहे. आपण त्यांच्याकडे बोलण्याचा प्रयत्न करूया की सुमित काते जे आहेत त्यांच्या त्यांच्या- त्यांच्यापर्यंत आपण बोलण्याचा नक्की अ, प्रयत्न करूया. सुमित काते अ, सुमित काते अ, मोठ्या फरकाने किशोर जैन यांचा पराभव केला.
हा बघा, हा धनशक्ती विरुद्ध जलशक्ती आणि जलशक्ती खऱ्या अर्थाने दाखवलं. जनामध्ये कौल हा सुमिता सुमिताच्या पाठीमागे होता आणि आहे. आणि निश्चितपणानं ज्या एका बलाढ्य व्यक्तीला आम्ही तरुणांनी पाहिलं, ही ताकद तरुणांची आहे.
विजयश्री केतू काय म्हणणार?
हा जनतेचा प्रेम आहे, जनतेचा एक कार्यकर्त्याच्या मागे जनतेचा प्रेम काय ते दाखवून दिलं लोकांनी.
किशोर यांचा दारुण पराभव झालेला आहे आणि शिंदे गटाची पॉवर या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. हा विजय कोणाला समर्पित करणार?
हे सगळी ताकद आहे ही आमच्या आमदार साहेबांनी दिलेली आम्हाला ताकद आहे आणि हा जनतेचा प्रेम आहे.
आपलं मत जो आहे या ठिकाणी प्रकट मारलाय आणि हा संपूर्ण विजय जो आहे तो जनतेचा आहे आणि जनता ही धनशक्तीपुढे नाही तर या ठिकाणी त्यांनी अ, जनमताला कौल दिला असं सुमित काते यांनी सांगितलंय. कॅमेरामॅन ओंकार मी रुपा सराटे, Kokan News Marathi, Roha, Raigad.